नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आजच्या या तेरे नामच्या व्हिडिओत तुमचा स्वागत असा.
तेरे नामची अशी मध्ये भांग होता आणि असा.
तो मध्ये भांग पडतो, मध्येच भांग पडतो माझा. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओत ना तुमका मी काहीतरी स्पेशल स्पेशल असा ना, पण अशी गोष्ट दाखवतलंय जी मी आतापर्यंत ऐकलंय. हा काय माहिती आहे, काल रात्री अकरा वाजता एवढा घडघडत होता, एवढा घडघडत होता, एवढं पाऊस लागलो. आणि म्हणजे आपण मी लहानपणापासून ऐका असं, ह्या झाडावरती वीज पडली, त्या झाडावरती वीज पडली, ह्या घरावरती वीज पडली, थंय वीज पडली. तर अशी वीज कसवनात पडली हा झाडावरती, आणि झाडाची अशी अवस्था झाली आहे ना की ती बघूसाठी मी खास आता कसवनात जाते.
हम्म? हम्म.
म्हणजे तू झाड बघशील ना तर तू पागल होशील,
कसं ते
म्हणून तुला झाड दाखवत नाही.
<laughs> मला बघायचंय, फोटो पाठव.
खरं दाखवतो फोटो, माझ्याकडे फोटो आहे, पण व्हिडिओत मी तुमका पूर्ण त्या झाडच दाखवतलंय. मी तिकडे बघू जात आहे, पण <clears throat> ऐकान तुम्ही पण असतानाच मी पण ऐकानच होतं, पण तुम्ही बघितलं असतात माहिती नाही.
मला फोटो दाखव.
पण त्या झाड बघितल्याच्या नंतर तुम्ही मला सांगा की हो अशी वीज पडता. आमच्या पण एका झाडावरती पडलेली, आजोबा बोलायचे त्या झाडावरती वीज पडली, त्या झाड गेला असं तसं. मला वाटतं आमची एक काच पण तशीच गेली पूर्ण काळी होऊन. दुसऱ्या दिवशी म्हणजे वीज पडली आणि दुसऱ्या दिवशी ती काळी एकदम सुखान पडलेली. ही बघ इथे उठ आणि
ई कसं झालंय ब.
पूर्ण
<laughs>
इथे बघा, तुमका असं नाही दिसत, डायरेक्ट तुमका थंय जाऊनच दाखवतोय. Okay Okay, आणि मग त्याच्यानंतर तू व्हिडिओ बघ.
okay.
ओके चला.
हम्म.
आताच ना झाड बघूचा ना, आता आम्ही त्या झाडाकडे पोचलो आणि मामा त्याच्यावरती ह्या करता काय संशोधन. ह्या बघा, असं कोणतरी बघ बघणार म्हणतलो कोणी, असं काय झाजवल्यान म्हणतलो, आर पार काय झाला आता बघा. हे आता सुकताला ना,
सुकल्याच जवळ एक दोन दिवसात तुका सुकतला ना पूर्ण. खाली उतारली मरे ही
हम्म,
पूर्ण होल पडला खाली.
पण ती कशी काय कशी काय पडता ती खासकन खासकन खय खय उडावलेत बघ ते बघ, त्याचा सालपाट तिकडे उडावला त्या हाईट.
खाली उडावली.
हा खय सालपाट उडावला आता बघा.
डेंजर एवढं लांब.
मंदार साहेब फॉलोअर्स आहे तुमचं.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
कणकवलीत राहा, म्हणजे कणकवलीत या बहीण सावंत.
ओके. हां हां हां.
मी करून तयार करतो.
ओके.
भेटा चांगला आला.
हां हां.
हो.
झाड बघू गेलेलो, वीज पडली ती.
अरे बापरे, काल
काल रात्री पडली.
हो रात्री.
सॉरी तुमचं डिस्टर्ब केलं.
नाही नाही.
चला.
हो हो. बघितलास काय झालं आता? बा याच्याबद्दल तुका काय माहिती असली तर सांगून टाक आता. कशामुळे पडता वीज?
मग आता डायरेक्टच तू विचार.
<laughs> डायरेक्टच विचारूच असता, कारण तू असं शेतकरी असस, परत त्या गोष्टीतली थोडीशी तुका माहिती असा. हा
अरे काय सांगतलंस काय आता सांग बघ, तू बघ तरी काय झालं आता.
ताच म्हणतोय. म्हणजे मी लहानपणापासून ऐकलंय, माझे आजोबा सांगायचे की पाटी काजीच्या थंय सुद्धा वीज पडलेली.
झाडाच्या खाली बसा नाही बाजूक गडगड झालं.
हा म्हणजे गडगडताना ते कशामुळे ह्या होता आता सांग आता चल. <laughs> हा सिरियस विचारतोय मी तुका असा.
अरे माका अगोदर अगोदर तरी सांगू मी बघलं सांगितलं असेल तुका काय काय.
<laughs> चला आता मामा पण माहिती नाही याच्यातलं काय, सिद्ध झाला. <laughs> असं पण काय झालं आता बघा ह्याच्यासाठी. जेव्हा पण झाडावरच कशी पडता असं काय ना, खयो पडता ना
झाड खाली खंय पडता इमारतीवर पडले, इमारत पण हे होता ना तुझी.
ते झाडा गावतात त्याच्यात. हा इमारतीवर ना असे.
इमारतीत आपण हे लावतो बघ लोखंडी किंवा त्याच्या अर्थ होऊसाठी
हां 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 ताच बघतो. होय पण जळता ना.
जळता ह्या आता तुका सुकतला झाड
ओके. मंडळींनो, तुमका काय माहिती असा त्याच्याबद्दल किंवा ह्याच्यातला वीज ह्या विषयावरती तर कमेंटमध्ये सांगा, कारण ही गोष्ट मी लहानपणापासून ऐकत दिलेली आहे. त्याच्यामुळे ना मी किती सहा किलोमीटर सहा सात किलोमीटर त्या झाड बघूसाठी इलेलं आहे.
बघूसाठी इथं म्हणाला.
काल रात्री पडली तर म्हटलं बघून येऊया कसं काय होतं आता. तुमका काय माहिती असेल तर नक्की सांगा माका, खरोखर जाणून घेऊचा असा की कशामुळे आणि कशी पडता वीज. वरती कसं मस्त झाड आणि खालती बघ काय झालं का, आर पार सगळा भेतळान गेला. पण असा विजेचा काय असा काय नसता, असा काय गावना नाही अवशेष.
अवशेष काय खाली झाली, अर्ध झाली ना ती, वरून पडली आणि खाली जमिनीत गेली तुझ्या.
पण काय असता काय त्या विजेत? लोखंड.
लोखंड ना, लोखंड <laughs>
<laughs> हो थांबा, हो थांबा. कधी पडली वीज?
रात्री.
रात्री.
कशामुळे पडता ती वीज? जरा तुमका माहिती असलं तर सांगा. तुम्ही कसे,
माका कशा माहिती गडगडता त्यांना.
तुम्ही असाच सांगता अर्धवट.
अर्धवट काय गडगडता म्हणून पडता लाख लागता
ह्या बघूसाठी आमरडसून इलोय मी.
तर माका कळला.
चला आता घराकडे चाय पिऊया.
झोपलो आगाराला.
झोपलो म्हणून सांगतो.
बाई काय
बाकी मजेत.
व्हिडिओ करतो काय करतो.
हो मतलब बघूया तरी कसा पडता, काय होता आता.
अरे कसा फुटला आता बघ.
ताच म्हणतोय बे, कोणीतरी
मग
मुळा मुळात गेली ती,
झाज
मुळात गेली खाली, वर जाऊ नाही.
मुळात गेली
काय असता काय त्या मुळात जाणारा.
ती.
अरे म्हणजे वीज म्हणजे आग लाईटीसारखेच असतात रे, त्या गोळो असता एक तो तो भुतूर इगलो की घरी जाता असो.
गोळो ह्या असता. हा
घरात भिंती कापडलो भिंत पाडून टाकणार असा.
हम्म मोठ म्हणजे लय मोठं ह्या असतो प्रेशर ना ते का.
होय तो
भयंकर.
एवढा झाड पडल्यान म्हणजे
एवढा ह्या काय केल्या म्हणजे केदो असता.
Danger danger. हे सालपाटा तडे उडावली आहेत ती बघा, जकडे दगडे.
खरे खरे उडावले बघ.
चला जाऊया मामा. तर मंडळींनो झाला आता. माका सांगा नक्की कमेंटमध्ये. बाकीचा सगळा नैसर्गिक असा, त्याच्यामुळे
नैसर्गिक आपत्ती.
नैसर्गिक आपत्ती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत आता.